नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल मी कुठे आले आहे. तर मी आले माझ्या सासरी गावी आले आहे. तर हा गावचा नजारा बघा तुम्ही, एवढं छान वाटतं ना गावात. सकाळची सुरुवात खूपच छान होते पक्ष्यांच्या किलबिलाटाने. तुम्हाला आवाज तर आलाच असेल video च्या सुरुवातीला. तर गावची सुरुवात ही अशीच होते. शहरामध्ये सध्या पक्षी बघायलाही भेटत नाहीत, पण गावी तुम्हाला नेहमी पक्षी दिसतील, प्राणी दिसतील, खूप छान गोष्टी दिसतील. आणि महत्त्वाचं म्हणजे सकाळची सुरुवात अतिशय छान हवेने होते, म्हणजे स्वच्छ हवेने होते, जे की आपल्याला शहरात अजिबात बघायला भेटत नाही. तर मी आणि स्वप्नील आम्ही बऱ्याच दिवसांनी आलेलो आहे गावी आणि आम्ही एक दिवस राहण्यासाठी आलेलो. म्हटलं चला आज तुम्हाला माझ्या सासरचं म्हणजे कसं आहे सासर हेही दाखवावं. तर माझ्या सासरी माझ्या घराचं बांधकाम सुरू झालेलं आहे. सो आम्ही एक दिवस राहण्यासाठीच आलेलो. इथून सर्वांना तुम्हाला दिसत असेल हे पूर्ण गाव आहे, खूप दूरपर्यंत पसरलेलं आहे. उंच घरांमुळे दिसतही नाही आणि या साईडला पूर्ण शेती आहे. तर आजूबाजूला भरपूर शेती आहे, त्यामुळे खूप छान वारा अनुभवायला भेटतो इकडे. आणि तुम्हाला इथे दिसत असेल, इथे एक विहीर आहे आणि तिथेच गावदेवी आहे, चिलाई देवी, तिचं मंदिर आहे. मी झूम करून दाखवलेलं आहे. तर इथे एक विहीर आहे, त्या विहिरीची एक खासियत आहे. तर ती अशी की या गावामध्ये जी कोणी व्यक्ती असेल, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, तर त्यानंतर त्यांचं जे पहिलं अपत्य होईल, मग ती मुलगा असो किंवा मुलगी असो, तर त्या पहिल्या अपत्याला या विहिरीमध्ये एका पाळण्यामध्ये बसवलं जातं आणि त्याचे फेरे काढले जातात. ही अतिशय प्रचलित अशी प्रथा आहे आणि आजूबाजूच्या खूप गावांना सर्वांना माहिती आहे की इथे अशा पद्धतीने प्रथा आहे ते. तर अतिशय छान असतं आणि त्या कार्यक्रमाला सोडणं असंही बोलतात. तर माझ्या बाळाचं म्हणजे आता माझं सासर ते आहे, तर आमचं पहिलं अपत्य शर्विल आहे, तर शर्विलचंही सोडणं भविष्यात होणार आहे. तर त्याचाही video मी तुमच्याबरोबर शेअर नक्की करेन. पण तत्पूर्वी आज आमचा अचानकच प्लॅन ठरला की शर्विलचं जावळ काढायचं. तर खरं तर माझ्या भावाने, शर्विलच्या मामाने त्याचं ऑलरेडी त्याची बट काढलेली होती, कारण तो बाहेर गावी असतो जॉबच्या निमित्ताने, तर तो अवेलेबल नसणार नंतर. सो आम्ही तो जॉबला त्याच्या ठिकाणी जायच्या आधीच त्याच्याकडून छोटीशी बट काढून घेतलेली. तर पूर्ण केस आम्ही काढले नव्हते, पण आता उन्हाळा सुरू झाला आणि खूप जास्त गरमी होते आणि लहान मुलांना त्याचा खूप त्रास होतो. तर याचे फर्स्ट टाईम आम्हाला एवढे केस काढायचे होते आणि तो आम्हाला असं वाटलं की तो खूप रडेल, खूप दंगा करेल. तर म्हणून आम्ही असं ठरवलं की चला ठीक आहे, त्याचे शर्विलचे आजी आजोबा पण तिथे होते, सो म्हणलं आपण तिथेच केस काढूया, जेणेकरून जरी रडला तर कोणी ना कोणीतरी त्याच्यासोबत असेल.
पण असं झालं की तो अजिबात रडला नाही. <laughs> त्याचं कारण असं की त्याचं आवडतं जे आहे त्याला मोबाईलवरती सरळ आम्ही गाणी लावून दिलेली आणि ती गाणी त्याच्यासमोर वाजत ठेवली, जेणेकरून तो ते बघण्यात एवढा मग्न झाला की केस इतक्या जलद गतीने काढून झाले त्याला कळलं देखील नाही. त्याला फक्त जाणीव व्हायची तसा तो बघत होता इकडे तिकडे, पण पुन्हा तो गाण्यांमध्ये एवढा गुंग होऊन जायचा की त्याला काही लक्षात नाही आलं. आणि अशा पद्धतीने आम्ही त्याचे पूर्ण छान जावळ काढलं, पूर्ण केस काढून टाकले. आणि त्यानंतर आम्हाला चिलाई देवी जे मगाशी मी तुम्हाला दाखवलेलं होती, मंदिर दाखवलेलं, तर तिथेही जायचं आहे. तर ते आमची गावदेवी आहे, सो आम्ही इकडे आल्यानंतर नक्की तिथे जाऊन पाया पडायला नक्की जातो. आणि आज असंही शर्विलचं जावळ काढलेलं आणि तो पण होता सोबत, सो आम्ही तिथेही जाणार आहोत. पण तत्पूर्वी मी साडी नेसून तयार होते, कारण आम्हाला गावदेवीला जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला विहीर आणि चिलाईदेवीचं मंदिर जवळून दाखवते. शर्विलच्या मामाने जेव्हा त्याचं जावळ काढलेलं होतं तर त्याचे काही व्हिडिओज आणि थोडेसे फोटोज मी या व्हिडिओच्या शेवटी ॲड केलेले आहेत, त्यामुळे video शेवटपर्यंत पाहत राहा.
वरडलं नाही काय नाही, मला वाटलं आता लय रडेल.
व्हिडिओच्या सुरुवातीला मी जे तुम्हाला दाखवलेलं होतं ते हेच आहे चिलाई देवीचं मंदिर आणि ही आहे विहीर. आता सध्या पाणी खूप कमी आहे, तळाला गेलेलं आहे, तर आम्ही आता खाली जाऊ शकत नाही कारण खूप ऊन, कडक ऊन होतं आणि या पायऱ्या सगळ्या खूपच म्हणजे खूप गरम आहेत फरशा आणि खाली चप्पल घालून कोणीही कधीही जात नाही. सो आम्हाला चप्पल वरती काढावं लागणार होतं आणि शर्विलला घेऊन त्यामुळे आम्हाला खाली जाता येत नव्हतं, तर आम्ही वरूनच नमस्कार केला.
आणि स्वप्नीलने जेव्हा घंट्या वाजवली तेव्हा शर्विल खूप घाबरत होता.
जय जयकार.
घाबरतोय?
कबूतर, व्हाईट कलरचं कबूतर दिसलं. बू बुबू आलं.
माझ्या चप्पलचं अंगठं तुटलेलं धुवून दे.
आणि हे जे आहे ते घराचं बांधकाम चाललेलं आहे. तसं अजून काहीच नाही, नुकतीच सुरुवात झाली आहे. सो मग काही दाखवण्यासारखं नाही आहे. पण आम्ही म्हणलं की चला आम्ही गावी आलो आहे बघण्यासाठी, तर आपण बघावं घर कशा पद्धतीनं बांधकाम सुरू आहे ते. तर हे जे आहे ते घर आहे. तर आम्ही थोडा वेळच होतो, पण त्या थोड्या वेळात शर्विलने तिथे खूप दंगामस्ती केली, जसं की तो नेहमीच करतो. आणि घरातल्या वस्तू, घरातले देव काही जाग्यावर ठेवलेलं नव्हतं. आजचा हा छोटासा video तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.